नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना अशी हेअर क्लिप कशी शिवायची अगदी सोप्या पद्धतीने तेच मी इथं तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिलं तर ना एक आयताकृती कपडा घ्या. किती तुम्हाला मोठा पाहिजे ना हेअर बो तेवढा तुम्हाला मोठा घ्यायचा आहे. एक सरळ ठेवायचा, त्याच्यावरती दुसरा उलटा ठेवायचा. मधून मी इथं शिलाई टाकायला चालू करते, कडेनी नाही केली, मधूनच स्टार्ट केले. आणि आता काय करायचं, सगळीकडून म्हणजे चारही कोपऱ्यातून व्यवस्थित शिलाई घ्यायची. जिथून आपण सुरुवात केली होती ना तिथपर्यंत शिलाई घ्यायची, फक्त मध्ये 1 ते 1.5 इंच सोडायचं. आपल्याला उलटं करायचं ना त्यासाठी, म्हणजे सरळ बाजू बाहेर येईल. आता चारही कोण्याला अशी तिरकं कट करायचं, म्हणजे काय होतं ना कोणे एकदम प्रॉपर असे बाहेर निघले जातात. हा कपडा जॉर्जेटचा आहे, त्याच्यामुळे पलटी करायला अजिबात अवघड गेलं नाही, एकदम हलक्या हाताने लगेचच पलटी होतं. त्यानंतर जे कोणे आहेत ना ते कशाच्या तरी मदतीने काढून घ्यायचे बाहेर, म्हणजे मग आपला शेप आहे ना तो चांगला दिसतो. तर आता मी ते सगळे कोणे जे आहेत ना ते व्यवस्थित बघा असे काढून घेते टोकून टोकून. आता हे साईडला ठेवून देऊया आणि दुसरी एक पट्टी घेते मी आणि ती पट्टी तयार करायची आपल्याला मध्ये बांधण्यासाठी. सरळ बाजू आतमध्ये राहील ना अशी शिलाई द्यायची आहे. मार्जिन वगैरे काही नाही, 1-1.5 इंचाची पट्टी घेतलीत ना तरी चालतंय. डायरेक्ट शिलाई द्यायची आणि या पट्टीला सुद्धा आपल्याला पलटी करायचं आहे. ह्या पट्टीचा वापर आपण सगळ्या शेवटी करणार आहोत, ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर आता मी ह्या पट्टी आहे ना पलटी करून घेते. हे बघा, आता पट्टी पलटी करून घेतली तर हा अम्ब्रेला ड्रेस होता आणि मग अम्ब्रेला कट आपण कट करतो ना त्यावेळेस वरच्या साईडने थोडासा पार्ट शिल्लक राहतो, आपण जिकडनं कंबर टाकतो ना तिकडे, तर तोच हा मी पार्ट घेतलाय. पण तुम्हाला जर दुसरे बनवत असाल तर तुम्हाला त्रिकोणी कपडा घ्यायचा आहे, ट्रायंगलमध्ये घ्यायचा आहे. इथे सुद्धा हा ट्रायंगलमध्येच आहे आणि याची लांबी रुंदी तुम्ही तुमच्या ह्याने ठेवू शकता, जेवढं तुम्हाला खाली उंच पाहिजे तेवढं. त्यानंतर काय करायचं आहे, ह्याला पहिल्यांदा बघा हे असं आपल्याला फोल्ड करायचं आहे. फक्त फोल्ड करताना जी बंद बाजू आहेत ना ते खाली येतील आणि ज्या शिलाईच्या बाजू आहेत ना ते वरती जातील, हे लक्षात ठेवायचे. बघा असं मी आता हे करून घेतलं. तर आता तुम्हाला हे बांधायचं कसं ते दाखवते. सगळ्यात पहिलं तर आपल्याला हे दोन्ही एकमेकांना अटॅच करायचं आहे, पण तसंच लागणार नाही, फिनिशिंग बिघडेल. त्याच्यासाठी आधी पहिल्यांदा मी हेअर बो आहे ना छोटा, तो बो असा व्यवस्थित पकडून ना त्याला दोऱ्याने गुंडाळून घेते, म्हणजे मग त्याचा शेप आहे ना तो बिघडणार नाही. हे बघा अशा प्रकारे इथं मी कंप्लीट करून घेतलं. आता सेम जसं आपण आधी केलं होतं तशाच या प्लेट टाकत न्यायच्या. बघा जसं मी सांगितलं तुम्हाला जेवढा लांब पाहिजे असेल ना तेवढा तुम्हाला इथं मोठा कपडा घ्यायचा आहे त्रिकोणामध्ये. आणि सगळ्या शेवटी जी पट्टी तयार करून घेतली तिला व्यवस्थित असं टक करायचं आणि इथं शिलाई द्यायची. शिलाई दिल्यानंतर जी पट्टी आता आपण सगळ्या शेवटी जोडली ना तिला फिरवून ना उलटी बाजू आतमध्ये जाईल असं फिरवायचं आहे. तर ते तुम्हाला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर हेअर क्लिप पाठीमागं लावून घ्यायचा, जो टिकटॅकचा असतो ना क्लिप तोच लावायचा, तुमच्याने दुसराही लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आता हे रबर बँड आपण शिवूया, कारण सेम मॅचिंग मी इथं दुसराही रेडी करून देणार होते कस्टमरला. तर इथे काय करायचं, 4 ते 4.5 किंवा 5, आता हे सुद्धा साईजवरती असतं, स्मॉल साईज, मीडियम, लार्ज अशा सुद्धा या स्क्रंचीज असतात. तर इथं मी स्क्रंचीज बनवत आहे, पण नॉर्मल जे सगळ्यांना जमेल ना तशी बनवते.
जास्त अवघड नाही आहे. त्यानंतर हे बघा सेम अशी पट्टी केली, 4 इंचाची असेल रुंदीला आणि लांबीला 20 ते 25 इंच घ्यायची. जेवढ्या जास्त लांब घ्याल तेवढ्या जास्त चुन्या पडणार आणि तो हेअर रबर बँड आहे ना तो जास्त छान दिसतो. हे बघा शिलाई देऊन घेतली मी याला, उलटी बाजू वरती शिलाई दिली आणि आतली बाजू आहे ना ती सरळ बाजू आहे. आता ही सुद्धा पट्टी ना आपण सरळ करून घेऊया, म्हणजे सरळ बाजू आतमध्ये वरती येईल, सॉरी. तर हे बघा असं मी सरळ करून घेतली. एवढी लांब पट्टी आहे, ह्याच्यापेक्षा लांब असेल ना तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर जे बारीक इलॅस्टिक घेतले जे आपण रबर बँडसाठी यूज करतो ना तेच मी तर घेतलेलं आहे. तुमच्याकडं नसेल ना तर साधा छोटा एक रबर बँड असतो बघा, 1 रुपयाला एक भेटतो, तो तुम्ही तर वापरला तरी पण चालते, काही प्रॉब्लेम नाही. आणि ह्याचीसुद्धा इलॅस्टिकची लांबी आहे ना ती 4 इंचच घ्यायची आहे तुम्हाला, जास्त मोठं नाही घ्यायचं. काय होईल जास्त मोठं घेतलं ना तर चुन्या खूप जास्त कमी पडतील त्याच्यासाठी. आणि मग त्यानंतर काय करायचं, एक पिन घ्यायची, पिनमध्ये इलॅस्टिक व्यवस्थित टक करायचं आणि मग ह्या पायपिंगमधून आतमध्ये आपल्याला टाकायचं आहे. पाठीमागच्या इलॅस्टिकवरती लक्ष ठेवायचं नाही तर ते पुढे निघून जातं. आता व्यवस्थित बाहेर काढते बघा, पिन मी इथं साईडला ठेवून दिली. ही दोन्ही इलॅस्टिक व्यवस्थित पकडायचे, गाठ मारलीत ना तरी पण चालेल, बारीकच इलॅस्टिक होतं पण मी इथं शिलाई करून घेत आहे. शिलाई करायची आणि हे आता आतमध्ये असं एकात एक गुंडळून आतमध्ये लावायचं आपल्याला. बघा जिथून ओपन पार्ट असतो ना दोन्हीचा, ते दोन्ही आपल्याला आतमध्ये लावून सुई धाग्याच्या मदतीने केलं तर जास्त चांगलं फिनिशिंग दिसेल, पण मी इथं शिलाई देऊनच करणार आहे. हे बघा शिलाई देऊन मी इथं कंप्लीट केलं. आता जिथे आपली शिलाई लागली ना तिथे अजून इकडचा तिकडचा कपडा घ्यायचा आणि ती शिलाई मुजवून घ्यायची. आणि बघा रेडीमेड आपण आणतो ना त्याच्यापेक्षाही छान असं घरच्या घरी ड्रेसला मॅचिंग असं रबर बँड तयार झालंय. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.